नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Marathi Computer Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GCC TBC परीक्षेतील प्रॅक्टिकल विभागातील दुसरा प्रश्न letter कसा सोडवायचा व त्यामध्ये 15 पैकी 15 गुण कसे मिळवायचे. सुरुवात करूया. प्रॅक्टिकल विभागातील दुसरा प्रश्न हा letter typing असतो. त्यासाठी गुण हे 15 असतात व कालावधी हे 30 मिनिटे इतका असतो. 15 गुणांमधील 7.5 गुण हे टायपिंगसाठी असतात, तर 7.5 मार्क हे प्रेझेंटेशनसाठी देण्यात येतात. टायपिंगमध्ये एक चूक झाल्यास अर्धा गुण कमी होतो व चुकांची संख्या 15 किंवा त्यापेक्षा अधिक झाल्यास 7.5 पैकी 0 गुण मिळतात. तर उर्वरित 7.5 मार्कांमधील प्रेझेंटेशनसाठी असतात. त्यामध्ये तुम्ही बघू शकता येथे एक मार्क हा हेडिंगसाठी असतो, अर्धा मार्क हा रेफरन्स आणि डेटसाठी देण्यात येतो, तर एक मार्क ॲड्रेस आणि रिसिपंटसाठी असतो, तर एक मार्क सब्जेक्ट रेफरन्ससाठी असतो, अर्धा मार्क डिअर सरसाठी असतो, 2 मार्क पॅराग्राफसाठी असतात, नंतर पत्राच्या शेवटसाठी 1 मार्क असतो आणि एक अर्धा गुण हा इन्क्लोजरसाठी देण्यात येतो. असे 7.5 मार्क हे प्रेझेंटेशनसाठी असतात. तर चला आपण आता प्रॅक्टिकल करून बघूया. लेटरमध्ये लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघू शकता, येथे तुम्हाला क्वेश्चन शीट दिसते. तसेच तुम्हाला ते बघून राईट साईडला आन्सर शीटमध्ये letter हे बनवायचे असते. लेटरसाठी तुम्हाला 15 इतके गुण असतात व यासाठी कालावधी हे 30 मिनिटे असतात. तुम्ही इथे बघू शकता, इथे टायमर चालू आहे, कालावधी चालू आहे. तर letter बनवण्यापूर्वी सर्वप्रथम आपण letter व्यवस्थित दिसेल याप्रमाणे सेट करून घ्यायचे आहे. परीक्षेला देखील तुम्ही letter typing करण्याच्या आधी प्रथम त्याला व्यवस्थित दिसेल असं सेट करून घ्यायचे, त्यानंतर letter typing करायला सुरुवात करायची. प्रथम आपण typing करून घेणार आहे. टायपिंगसाठी 7.5 गुण असतात, त्यामुळे प्रथम आपण फक्त typing करून घेणार आहे, प्रेझेंटेशन लगेच करणार नाही आहे. आता इथे बघू शकता जे कंपनीचं हेडिंग आहे हे नेहमी कॅपिटलमध्ये असतं. ते कॅपिटलमध्ये टाईप करण्यासाठी आपण कॅप्स लॉक बटन हे चालू करून कॅपिटलमध्ये हे स्पेलिंग म्हणजे कंपनीचं हेडिंग टाईप करून घेऊया. आता आपण इथं हेडिंग टाईप केल्यानंतर स्पेस न देता लगेच आपण एंटर देणार आहे. जर स्पेस देऊन एंटर दिला तर तेथे तुमचा एक एक्स्ट्रा स्पेस काउंट होत असतो, म्हणून स्पेस न देता लगेच एंटर द्यायचे. विद्यार्थ्यांना सवय असते की लगेच स्पेस द्यायचे, तो स्पेस न देता तुम्ही लगेच एंटर द्यायचा आहे. त्यानंतर आता आपण कंपनीचा जो पत्ता आहे तो टाईप करणार आहे.
त्यानंतर सुद्धा कॉमा दिल्यानंतर लगेच आपण एंटर देणार आहे. आता आपण कंपनीचा जे सिटी नेम आहे ते टाईप करणार आहे. ते कॅपिटलमध्ये, त्यामुळे ते आपण कॅपिटलमध्ये टाईप करणार आहे. जसेच्या तसे टाईप करायचे, स्पेस न दिल्यास स्पेस द्यायचा नाही. इथे स्पेस नव्हतं म्हणून आपण स्पेस नाही दिला. आता इथे पिनकोडमध्ये स्पेस देतोय म्हणून आपण स्पेस देणार आहे. त्यानंतर आता इथे फुल स्टॉप आहे, आपण फुल स्टॉप देणार आहे आणि नंतर एंटर. आता आपण रेफरन्स नंबर टाईप करून घेणार आहे. पहिले आपण फक्त typing करणार आहे, कुठल्याही प्रकारची फॉर्मॅटिंग करणार नाही आहे. त्यानंतर स्पेस न देता, कुठलाही स्पेस न देता लगेच आपण डेट टाईप करून घेणार आहे. त्यानंतर एंटर देणार आहे. एंटर देऊन झाला की लगेच आपण टूचा ॲड्रेस टाईप करणार आहे. स्मॉलमध्ये, त्यामुळे आपण स्मॉलमध्ये टाईप करू. एंटर देऊन सब्जेक्ट टाईप करणार आहे. नंतर एंटर देणार आहे. आता आपण डिअर सर आणि डिअर मॅडम टाईप करणार आहे. डिअर सर मॅडमला अर्धा गुण असतो. त्यानंतर आता आपण संपूर्ण पॅराग्राफ हा टाईप करून घेणार आहे. अशा प्रकारे आपला पॅराग्राफ typing झाले, कंप्लीट झाले. त्यानंतर आपल्याला आता येथे पत्राचा शेवट टाईप करायचा आहे, म्हणजे युअर्स फेथफुली टाकायचं आहे. युअर्स फेथफुली आपण येथे टाईप करत आहे. त्यानंतर आता आपण एंटर देऊन मॅनेजर टाईप करणार आहे. त्यानंतर शेवटी एंटर देऊन इन्क्लोजर टाईप करणार आहे.
अशा प्रकारे आपली इथे typing ही पूर्ण झाली. इन्क्लोजर नंतर नील टाईप केल्यानंतर एकही स्पेस किंवा एंटर द्यायचा नसतो, तो स्पेस हा काउंट होत असतो. आता इथे आपण typing ही कंप्लीट झालेली आहे. टायपिंगसाठी 7.5 गुण असतात. आता आपल्याला प्रेझेंटेशन चालू करायचे. पहिली स्टेप ही typing करणे असते, दुसरी स्टेप ही आवश्यक ठिकाणी एंटर देणे. जसे तुम्ही इथे बघू शकता कंपनीचं नाव आणि कंपनीचा पत्ता, पत्त्यानंतर इथे एक एक्स्ट्राची लाईन दिसते, रिकामी ओळ दिसते, याला आपण ब्लँक लाईन म्हणणार आहोत. कंपनीचा पत्ता आणि रेफरन्स नंबर याच्यात एक ब्लँक लाईन सोडायची. ब्लँक लाईन सोडायसाठी जेथे ब्लँक लाईन द्यायची तिथे जाऊन एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचा आहे. येथे आपण एक एंटर दिलेला आहे. त्यानंतर रेफरन्स नंबर आणि 2 यांच्यामध्ये एक ब्लँक लाईन द्यायची. त्यानंतर येथे बघू शकता 2चा शहराचे नाव आणि सब्जेक्ट यांच्यामध्ये एक ब्लँक लाईन आहे, त्यामुळे इथे एक एंटर दिला. त्यानंतर रेफरन्स नंबर आणि डिअर सर यांच्यामध्ये एक ब्लँक लाईन द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता शेवटी युअर्स फेथफुली आणि मॅनेजर यांच्यामध्ये 2 ब्लँक लाईन दिसत आहे, म्हणून आपण इथे 2 एंटर देणार आहे. अशा प्रकारे आपण टोटल 6 ब्लँक लाईन सोडल्या आहे. पहिली ब्लँक लाईन कंपनीचा पत्ता आणि रेफरन्स नंबर यांच्यामध्ये एक दिली, दुसरी रेफरन्स नंबर आणि 2 मध्ये दिली, तिसरी 2चा पत्ता आणि सब्जेक्ट यांच्यामध्ये दिली, चौथी blank line reference number आणि डिअर सर यांच्यामध्ये दिलेली आहे आणि पाचवी आणि सहावी ब्लँक लाईन युअर्स फेथफुली आणि मॅनेजर यांच्यामध्ये दिली आहे. पहिली स्टेप ही typing असते, दुसरी स्टेप ही ब्लँक लाईन सोडणे असते. त्यानंतर आता आपण फॉर्मॅटिंगला चालू करूया. फॉर्मॅटिंग चालू येथे आपण पहिले कंपनीच्या हेडिंगवर क्लिक करूया. तुम्ही येथे बघू शकता कंपनीच्या नावाला बोल्ड आणि अंडरलाईन इफेक्ट दिलेला आहे, त्यामुळे आपण आता आन्सर शीटमधील कंपनीचे जे हेडिंग आहे ते सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट करताना व्यवस्थित माऊसने लेफ्ट क्लिक बटन दाबून हेडिंग सिलेक्ट करायचे. त्यानंतर होम टॅबमधील फॉन्ट ग्रुपमध्ये बोल्ड ऑप्शनवर क्लिक करायचे आणि त्याला अंडरलाईन ऑप्शन अप्लाय करायचे. त्यानंतर आता आपल्याला याचे मध्यभागी घ्यायचे म्हणून सेंटर अलाइनमेंट अप्लाय करायची. सेंटर अलाइनमेंट अप्लाय करताना पहिले तुम्ही माऊसनी सिलेक्शन काढून टाकायचे, बाजूला क्लिक करायचे. त्यानंतर कंपनीचं नाव आणि कंपनीचा पत्ता एकाच वेळेस सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे पॅराग्राफ ग्रुपमध्ये सेंटर अलाइनमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचे. अशा प्रकारे ही स्टेप झाली. या स्टेपमध्ये आपण कंपनीच्या हेडिंगला बोल्ड, अंडरलाईन, त्यानंतर संपूर्ण कंपनीचं नाव आणि पत्ता सिलेक्ट करून सेंटर अलाइनमेंट ही अप्लाय केली. त्याच्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये रेफरन्स नंबर आणि डेट यांच्यामध्ये 3 किंवा 4 टॅब द्यायचे आहे. कीबोर्डवरील टॅब बटन दाबून 1, 2, 3 आणि 4, 4 टॅब द्यायचे आहे. त्यानंतर 2 आणि 2च्या पत्त्याला कुठल्याही प्रकारची फॉर्मॅटिंग करायची नाही. त्यानंतर सरळ सब्जेक्ट आणि रेफरन्स या दोघांना एकाच वेळी सिलेक्ट करून त्यांना बोल्ड ऑप्शन हा अप्लाय करायचा आहे. त्यानंतर इथे त्यांना 2 टॅब अप्लाय करायचे, त्यांच्या पुढं 1, 2, रेफरन्स समोर पिन 2 टॅब द्यायचे रेफरन्सला पिन. अशा प्रकारे ह्या स्टेपमध्ये आपण सब्जेक्ट आणि रेफरन्स यांना सिलेक्ट करून बोल्ड आणि 2 टॅब दिलेले आहे. परीक्षेमध्ये विद्यार्थी सगळ्यात प्रॉब्लेम येतो म्हणजे विद्यार्थी सब्जेक्ट आणि रेफरन्स यांना सिलेक्ट करून बोल्ड करतो आणि लगेच टॅब ह्या अप्लाय करतो. जेव्हा विद्यार्थी असे 2 टॅब अप्लाय करतो तिथे परीक्षेमध्ये हे सब्जेक्ट अँड रेफरन्स हे अनविजिबल होतात, म्हणजे दिसत नाही. म्हणून 2 टॅब देत असताना प्रथम सब्जेक्टच्या पुढे क्लिक करावे आणि सब्जेक्टला 2 टॅब द्यावे, त्यानंतर रेफरन्स पुढे समोर क्लिक करून 2 टॅब द्यायचे. ही झाली स्टेप. या स्टेपमध्ये आपण सब्जेक्ट अँड रेफरन्सला सिलेक्ट करून बोल्ड आणि 2 टॅब दिलेले आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये प्रत्येक पॅराग्राफला जिथे जिथे पॅराग्राफ दिले तिथे तिथे एक टॅब द्यायची आहे. येथे आपण क्लिक केले, त्यानंतर एक टॅब दिले, नंतर दच्या इथे, त्यानंतर वीच्या इथं, त्यानंतर थँकिंग यूचं. एक एक टॅब दिल्यानंतर आता आपण पॅराग्राफ जिथे चालू झाला आहे वी पासून तर पॅराग्राफ जिथे संपतोय तिथपर्यंत संपूर्ण पॅराग्राफ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून झाल्यानंतर त्याला लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजू सारख्या करण्यासाठी जस्टिफाय अलाइनमेंट अप्लाय करायची. त्यासाठी पॅराग्राफ ग्रुपमध्ये जस्टिफाय अलाइनमेंट ऑप्शनवर क्लिक करायचे. तुम्ही इथे बघू शकता लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजू थोड्या सारख्या नाही आहे, त्या सारख्या करण्यासाठी जस्टिफाय अलाइनमेंटवर क्लिक करायचं. तुम्ही बघू शकता लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजू ह्या आता एकसारख्या बॉक्समध्ये तयार झालेल्या आहे.
सगळ्यात विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो म्हणजे सिलेक्ट करताना. विद्यार्थी सिलेक्ट करत असताना अर्धवट सिलेक्ट करतो, त्यानंतर त्याचं पुढचं सिलेक्ट करण्यासाठी परत त्यालाच तो हे करतो, ड्रॅग करतो म्हणजे ओढतो, तेव्हा ते शब्द हे असे खालीवर होता, पॅराग्राफ खालीवर होतो, शब्द पॅराग्राफ वर खालीवर होता. अशा वेळी चुकल्यास विद्यार्थ्याने येथे अंडू बटनावर क्लिक करावे व पुन्हा सिलेक्ट करावे. सिलेक्ट करताना अर्धवट सिलेक्ट करायचे नाही, अर्धवट झाल्यास पुन्हा बाजूला क्लिक करून व्यवस्थित सिलेक्ट करावे. सिलेक्ट होत नसल्यास कीबोर्डवरील शिफ्ट बटन आणि ॲरो कीचा वापर करायचा किंवा कीबोर्डवरील पहिले प्रथम क्लिक करून घ्यावे, त्यानंतर कीबोर्डवरील शिफ्ट बटन दाबून सगळ्यात शेवटी क्लिक करावे, त्याने देखील पॅराग्राफ हा संपूर्ण सिलेक्ट होत असतो. आता आपण अशा प्रकारे पॅराग्राफ सिलेक्ट करून त्याला जस्टिफाय, या स्टेपमध्ये आपण प्रत्येक पॅराग्राफच्या आधी एक एक टॅब दिली आणि त्याला जस्टिफाय अलाइनमेंट ही अप्लाय केलेली आहे. आता लास्ट स्टेपमध्ये आपण युअर्स फेथफुलीपासून मॅनेजरपर्यंत सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथे रुलर, ह्या जी पट्टी रुलर, ह्या पट्टीवर ह्या साईडला लेफ्ट इंडियन हे नाव बघणार आहोत. यामध्ये वेगवेगळे नाव येतात, first line Indian, hanging Indian आणि लेफ्ट इंडियन. विद्यार्थी यामधील कोणत्याही याच्यावर क्लिक करून त्याला ड्रॅग करतो, पण त्यामुळे त्याला त्याचे मार्क मिळत नाही. आपल्याला त्याचे एक गुण मिळवायचा असेल तर आपण लेफ्ट इंडियनला कीबोर्ड माऊसवरील लेफ्ट बटन दाबून धरून ड्रॅग करावे, ओढावे आणि 3.5 वर त्याला सेट करावे. 3.5 वर सेट झाल्यानंतर लगेच त्याला पॅराग्राफ ग्रुपमध्ये सेंटर अलाइनमेंटवर क्लिक करावे. अशा प्रकारे लास्ट स्टेपमध्ये आपण युअर्स फेथफुलीपासून मॅनेजरपर्यंत सिलेक्ट करून 3.5 सेट करून त्याला सेंटर अलाइनमेंट केली. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपलं आन्सर शीट आणि क्वेश्चन शीट ह्या सारख्या दिसत आहे, जसेच्या तसे. लक्षात ठेवायचे, तुम्हाला मार्क हे केव्हा मिळतात पूर्ण पैकीच्या पैकी, जेव्हा तुमची क्वेश्चन शीट आणि आन्सर शीट he as it is जशीची तशी आली तेव्हाच पूर्ण मार्क मिळतात. जर तुमच्या एखादी ओळ खालीवर होती तर समजून घ्यायचे तुमचे एखादं शब्द किंवा काहीतरी चुकलेले, तेव्हाच तुमचे ती पूर्ण मार्क मिळत नाही. तुम्हाला जेव्हा तुमची क्वेश्चन शीट आणि आन्सर शीट सारखी दिसत असेल तर समजून घ्यायचे तुमचे 15 पैकी 15 गुण हे नक्की मिळणार.
अशा प्रकारे फर्स्ट स्टेपमध्ये आपण संपूर्ण typing करून घेतलं. सेकंड स्टेपमध्ये आपण ब्लँक लाईन देऊन घेतल्या. थर्ड स्टेपमध्ये आपण कंपनीच्या नावाला बोल्ड अंडरलाईन सेंटर केलं. फोर्थ स्टेपमध्ये डिअर सर आणि डेट यांच्यामध्ये 3 ते 4 टॅब दिला. फिफ्थ स्टेपमध्ये आपण सब्जेक्ट अँड रेफरन्स यांना सिलेक्ट करून बोल्ड अँड 2 टॅब दिल्या. त्यानंतर सिक्स स्टेपमध्ये आपण प्रत्येक पॅराग्राफला एक एक टॅब देऊन जस्टिफाय अलाइनमेंट केली. त्यानंतर सेवन स्टेपमध्ये आपण युअर्स फेथफुलीपासून मॅनेजरपर्यंत सिलेक्ट करून त्याला लेफ्ट इंडेंट 3.5 आणि नंतर सेंटर अलाइनमेंट ही अप्लाय केली. अशा प्रकारे आपण 7 स्टेपचा वापर करून हे letter कंप्लीट केलेलं आहे व 15पैकी 15 मार्क हे मिळेल तुम्हाला. जर तुम्हाला लेटरमध्ये काही अडचणी असल्यास तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करू शकता, मी त्यांना नक्की उत्तर देईल. तसेच तुम्हाला letter writing व्यवस्थित समजलं असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच GCC TBC course संदर्भात तुम्हाला आणखी व्हिडिओ बघायचे असल्यास तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन GCC TBC संदर्भातल्या व्हिडिओ बघू शकतात. तसेच GCC TBC course संदर्भात काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये देखील टाईप करू शकता, मी त्यांना नक्की उत्तर देईल. धन्यवाद.